नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी अवकालेली एकतीस क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली एकतीस क्विंटल जास्तीचा दर आहे नऊ हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे सदोतीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली एकशे एकवीस क्विंटल जास्तीत दर आहे दहा हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग या ठिकाणी अवकालेली सहा क्विंटल जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल.